नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या शेतातील आपली विहीरचं काम चालू आहे मित्रांनो. तर विहिरीचं काम चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी आता दाखवणार आहे की विहिरीचं काम मित्रांनो थांबले का, थांबले मित्रांनो, काय अडचण आली, तर मित्रांनो तुम्हाला मी ते सगळं सांगणार आहे मित्रांनो. बघा, इथे ट्रॅक्टर आहे, हे ट्रॅक्टर दिसतं का मित्रांनो? ट्रॅक्टर देखील उभा आहे. त्यांच्याकडे <clears throat> material आहे आपल्या हिरीसाठी होल पाडण्यासाठी जे मटेरियल लागणार आहे ते मटेरियल आहे. अजून थोडं त्यांना आणायचं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आणि इथं जी मशीन दिसते ना मित्रांनो, ही मशीन देखील इथं बघा, इथं मशीन उभा आहे. दोन दिवसापासून मशीन काम थांबलं आहे मित्रांनो. दोन दिवस झालं मशीन उभा आहे. आपण त्यांना विचारलं की काय बाबा काय झालंय, तर त्यांनी सांगितलं मित्रांनो, खरंच शेतकऱ्यावर अशी संकटे ओढवतात ना, एखादं कुठलंही काम हाती घेतलं तर ते यशस्वी होईलच असं नसतं मित्रांनो. आपण ही सुरुवात केली की काही आपलं बजेट होतं, आपल्याजवळ जे पैसे होते त्या हिशोबानं आपण बी ठरवलं होतं की एवढ्या पैशात आपलं काहीतरी आपलं काम होईल असं आपण विचार करून आपण ते हिरीचं काम आपण मित्रांनो हाती घेतलं होतं. त्याप्रमाणे आपण हिरीचं काम चालूही केलं मित्रांनो. परंतु पावसाळा असल्यामुळे पावसाळ्यात कसं आहे, आता हिरीचं काम चालू झालं तसं थोडं थोडं पाणी बी सुरू पाणी बी लागलं आपल्या मित्रांनो हिरीला. आणि ते पाणी काढण्यासाठी मित्रांनो आपल्याला जनरेटर बसावं लागलं. तर जनरेटरचा खर्च मित्रांनो वाढला गेला. आणि म्हणजे कसं असं बऱ्याच गोष्टी अशा की अपेक्षाप्रमाणे ती वेगळ्याच घडायला लागल्या. कारण आपण ठरवलं होतं की एवढ्या एवढ्या पैशामध्ये आपलं काम होईल, परंतु एक्स्ट्रा पैसे चालू झाले की आता ही आपला इंजन इंजन बसावं लागलं मित्रांनो. इंजनाला रोज डेली डेली म्हणलं तर आता मी सांगू शकत नाही पैसे भाडा का, तर ते सांगणं चुकीच ठरत असं. पण डेली त्याला असं एक आकडा ठरलेला आहे मित्रांनो, ते खरंच जास्त प्रमाणाचा आकडा आहे. तुम्ही चालवा नाहीतर न चालवा, तुमची मशीन बंद असू द्या किंवा चालू असू द्या, परंतु त्या जनरेटरला भाडं चालू आहे. आणि आता पाणी काढायचं म्हणलं तर आता आपली विहीर मित्रांनो जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नासच्या घरात गेलेली आहे. मला वाटतं काय तर दोन तीन फुटापर्यंत विहीर आपली राहिलेली आहे. तुम्हाला मी दाखवणारच आहे आणि थंबनेलवरनं मित्रांनो तुम्हाला ते कळालंच असेल. तर मित्रांनो काय अडचण आली आहे काय नाही ते, तर ते ज जनरेटर बसवले आपण इंजन पाणी काढण्यासाठी, तर त्याला डिझेल डेली मित्रांनो त्याला पाच ते दहा लिटर डिझेल लागतं मित्रांनो. तर ही आपण विचार केला नव्हता, त्यामुळे बजेट आपलं वाढलं गेलं आणि आपलं बजेट मित्रांनो एकदम थोडक्यात कोलमडलं. आपल्याला वाटलं नव्हतं की एवढा खर्च येईल म्हणून. तर आता चार पैसे थोडेफार मित्रांनो कमी पडले. तर आता हे मशीनवाले म्हणतात, हे ट्रॅक्टरवाले होल उडवणारे म्हणतात की आता शेवटचं दोन तीन मला वाटतं तीन चार फुटाचं अंतर राहिले, तेवढे एक दोन होल घेतला की आपली विहिरीचं काम एकदम कंप्लीट होतं मित्रांनो. तर ते आपलं असं म्हणायला लागलेत की आता तुम्ही पैसे आम्हाला दिले तरच आम्ही काम करू. आता त्यांना जवळजवळ आपले ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के पैसे त्यांना पोचलेत आपले. तर आपले आता पैसे राहिलेत किती, एक वीस टक्के पंधरा ते वीस टक्के मित्रांनो पैसे राहिलेले ते. पण आता कसं आहे, त्यांचं बी चुकीचं नाही, कारण त्यांनाही होलचं सामान असेल, गाडीचं डिझेल असेल, ड्रायव्हरच्या पगार असतील, अनेक त्यांना पण अडचणी असतात. त्यामुळे त्यांनी त्यांच्या अडचणी मांडल्या, त्यांच्या अडचणी मांडल्या खरं आहे. पण आता मित्रांनो आले आपल्याला अडचण, आता पैशाचं करायचं काय. तर खरंच असं शेतकऱ्यावर अनेक संकट येतात मित्रांनो. जिथे दहा रुपये खर्चाचं बजेट काढलं असतं तिथं पंधरा रुपयाचा खर्च आपल्याला यायला लागला मित्रांनो. थोडक्यात उदाहरण म्हणून तुम्हाला सांगितलं. तर आता बघूया काय होतं काय नाही. चला मित्रांनो, तुम्हाला विहीर बी आता कुठवर आले कुठं नाही ते तुम्हाला दाखवतो. आणि आईनं आमच्या विचारलं मला की दोन तीन दिवस झालं का रे बाबा, का काय बंद आहे काय आहे. तर तिला काय आम्ही ढकलत न्यायला लागलो की तिला काय सांगितलं ना आम्ही, ती घरीच आहे. तर बघूया आता घरी गेल्यावर ते अजून मला प्रश्न करणार आहे, तर तिचं काय उत्तर येईल काय नाही, तिनं काय करते बघूया मित्रांनो नक्कीच. तर <clears throat> बघा मित्रांनो, चला तुम्हाला आता मी आपली विहीर दाखवते किती फुटापर्यंत गेली आहे आणि किती राहिले आता. तर आपल्या विहिरीतलं पाणीसुद्धा बघा मित्रांनो. तर आज सांगायचा उद्देश हाच आहे की मित्रांनो, असं शेतकरी असतो, शेतकऱ्याला संकट आहे, संकटातून पार जाणं करणं हेच शेतकरी हातात असतं. आपण बी हार मानणार नाही मित्रांनो, काही ना काही तोडगा काढणार आणि हिरीचं काम आपण हे पूर्ण करणारच. आता अडचणी आल्या, आर्थिक अडचणी असेल, मानसिक अडचण असेल, टेन्शन असेल, हे दूर करून आपण ते पार करून जाणं. आणि शेतकऱ्याचं हेच आहे शेवटी काय, शेतकऱ्याला संघर्ष, संघर्षाशिवाय शेतकरीच नाही हो. तर चला बघूया आपल्या आता विहीर. तर मित्रांनो हे बघा, अशा प्रकारे आपली विहिरीचं काम चालू झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ संपत आलेलं आहे चालू झालं म्हणण्यापेक्षा. तर हे बघा, हे विहिरीला इथं रॅम्प केला आहे. तर आपल्या विहिरीचं जवळजवळ पन्नास फुटापर्यंत मशीन जात नसल्यामुळे हे इथे रॅम्प केला आहे. आणि रॅम्प खाली इथं इथं मशीन उतरते आणि इथनं मशीन उतरून ना आपल्या विहिरीतला गाळ काढला जातो. आपल्या विहिरीतला आता शेवटचा टप्पा राहिला मित्रांनो. तर हे बघा, आपल्या विहिरीत पाणी सुद्धा आलेलं आहे मित्रांनो. बघा झरे वगैरे लागलेले आहेत, काम शब्द समद ओके झालेलं आहे, काम देखील सगळं चांगलं झालेलं आहे मित्रांनो. कुठेही काय म्हणजे असं चुकीचं काय झालेलं नाही आहे. फक्त एवढंच की थोडं आर्थिक अडचण आल्यामुळे आपल्याला हे काम एक तीन चार दिवसापासून आपलं हे थांबावं लागले काम मित्रांनो. खरं तर विहीर जर ह्या मशीनवर जर खांदाची म्हणली विहीर, तर ह्या विहिरीचं काम साधारण दहा ते बारा दिवसाचंच होतंय. परंतु आपल्याला थोडं पावसाळ्यामुळे वगैरे ही ते का नाही असं अडचणी येत येत का नाही, ही विहिरीला जवळजवळ वीस ते वीस दिवस लागले आतापर्यंत मित्रांनो. अजून एक आज एक दोन दिवसात होईल, तर काही करून आज मशीन मित्रांनो आपल्याला चालू करायचीच आहे. थोडंफार ते आता होणार आहे ते काम, तर तुम्हाला दाखवतोच ते.
तर मित्रांनो बघितलं तुम्ही, अशा प्रकारची विहीर कंप्लीट होत आलेली आहे. साधारणतः लास्टचे एक तीन चार किंवा पाच फुटापर्यंत एक होल शेवटचा राहिला आहे. त्यांनी काल घेतला आहे होल, काल सॉरी परवा दिवशी होल घेतला, ते मटेरियल काढायचं राहिलं आहे मित्रांनो. तसंच थोडं पाणी देखील आले, पैशामुळं काम थांबलेलं आहे. तर आता ते पैशाचं काम आपण आज कंप्लीट करणार आहे आणि आज त्यांना मशीन चालू करायला लावणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघूया, आता मी घरी जाणार आहे. घरचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दाखवेन. आमची आई ह्याच्यावर काय म्हणते काय नाही मला माहीत नाही, परंतु तिला आज खरं जे आहे ते मला सांगावं लागणार आहे. का तर दोन तीन दिवसापासून ते विचारते सारखे की संपलं का नाही, संपलं का नाही. आईला थोडं शेताकडे यायचं म्हणलं तर थोडं येता येत नाही. तर बघूया आपण जाऊया आता घरी.